जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दलचं म अतिशय महत्त्वाचं असं अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. देशातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजनेमधून दरवर्षी सहा हजार रुपये प्रत्येकी दोन दोन हजार रुपये अशा तीन हप्त्यांमध्ये मिळत असतात. याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमधून देखील असेच दोन दोन हजार रुपये तीन हप्त्यामध्ये म्हणजेच वार्षिक सहा हजार रुपये केंद्र शासनाचे आणि वार्षिक सहा हजार रुपये राज्य शासनाचे असे वर्षाला प्रत्येक शेतकऱ्याला बारा हजार रुपये मिळत असतात. आणि याच योजनेतील पुढील हप्त्याबद्दलचं अपडेट आपण पाहणार आहोत. यामध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच एकोणीसावा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहेत हे आपण पाहणार आहोत. सध्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. येत्या पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या दिल्ली विधानसभेसाठी मतदान होणार आहे आणि आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या दिल्ली विधानसभा निवडणुकाचा निकाल लागणार आहे. अर्थातच सध्या आपण बघितलं तर या दिल्ली विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे आणि आपण सर्वजण जाणतोच की निवडणुकांची आचारसंहिता चालू असताना केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो हे कुठल्याही योजनेचे पैसे ट्रान्सफर करू शकत नाहीत. त्यामुळे आठ फेब्रुवारीपर्यंत तरी निदान या पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वाटप होणार नाही. परंतु तेवढ्यातच आज देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की चोवीस फेब्रुवारी हा दिवस आपण पी एम किसान सन्मान निधी योजना दिवस म्हणून साजरा करतो, कारण चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस याच दिवशी देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ही पी एम किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांसाठी लॉन्च केली होती. म्हणूनच चोवीस फेब्रुवारी हा दिवस आपण पी एम किसान सन्मान निधी योजना दिवस म्हणून साजरा करतो. आणि याच दिवशी अर्थात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच एकोणीसावा हप्ता हा देशाचे पंतप्रधान बिहार राज्यातील भागलपूर या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरचा एक कार्यक्रम आयोजित करून या कार्यक्रमामधून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करणार आहेत. आणि याच पी एम किसानच्या दोन हजार रुपयाच्या हप्त्याबरोबर राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये देखील त्याच हप्त्यासोबत येतील. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक असं हे अपडेट होतं, ते आपण पाहण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.